अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कर दिन आहे. संक्रांती, मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांती साजरी करतो आणि त्याच किंक्रांतीला आपण करी दिन असेही म्हणतो. हा दिवस अत्यंत अशुभ मानला जातो. शक्यतो चांगल्या शुभ कामांची सुरुवात असेल, एखाद्या नवीन गोष्टीची खरेदी करणं असेल किंवा एखादं चांगलं काहीतरी आपल्या घरामध्ये सुरू करणं असेल तर हे सगळं या दिवशी थांबवलं जातं. लहान बालाचं बारसं असेल किंवा एखादं वाहन खरेदी करणं असेल, एखाद्या घराचं बांधकाम सुरू करायचं असेल, पूजा घालायची असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी या दिवशी वर्ज्य केल्या जातात. कारण किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, जो राक्षस प्रजेला खूप त्रास द्यायचा आणि हा त्रास नष्ट करण्यासाठी किंक्रासुराचा वध केल्यामुळे या मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांती असे म्हटले जाते आणि हा दिवस वाईटाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण जितके उपाय करू, जितक्या सेवा करू, त्या सगळ्या सेवा आणि उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात, कारण हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत खास असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक महत्त्वाचा उपाय किंवा एक महत्त्वाची वस्तू सांगणार आहे, जी तुम्हाला आज या किंक्रांतीपासून आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायची आहे. तुम्हाला बाहेरील बाधांचा खूप त्रास वाटत असेल, तुम्हाला यशाची प्राप्ती होत नसेल, मनातील कुठलीच इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, कुठल्याच कामात तुम्हाला त्याचं पूर्ण फळ लाभत नसेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अपयश येत असेल, कुठल्याही कामात म्हणजे कुठलंही काम हातात घेतलं तर त्यात 100 अडथळे येत असतील, तर हे अडथळे दूर होण्यासाठी, हे अपयश नष्ट करण्यासाठी आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती करण्यासाठी तुम्हालाच किंक्रांतीपासून ही एक वस्तू आपल्या सोबत आपल्या जवळ ठेवायची आहे. हा उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो आणि खरं तर हा उपाय जो आहे हा या किंक्रांतीचा सर्वात महत्त्वाचा उपाय मानला जातो. आता तुम्हाला मी एक 2 ते 3 वस्तू सांगणार आहे, त्यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही घेऊ शकतात आणि कुठलीही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. आता सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे आज या किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला लिंबाचं जे झाड असतं, आता लिंब दोन असतात, एक कडुलिंब असतं आणि एक आंबट लिंब असतं. जे आंबट लिंब असतं बघा, ज्याचं आपण सरबत बनवतो, या लिंबाचं जे झाड असतं त्याच्या मुळाचा एक छोटासा तुकडा, जे लिंबूचं झाड असतं या लिंबाच्या झाडाचा एक मुळाचा तुकडा, छोटंसं त्याचं मूळ, अगदी थोडंसं बारीक असलं तरी चालेल, पण हे मूळ आपल्याला आज आपल्या घरी आणायचं आहे. यावरती थोडंसं पाणी शुद्ध घालायचं आहे. गंगाजल असेल तर ते आवर्जून घाला, गंगाजल किंवा शुद्ध पाणी. त्याने या लिंबाच्या मुळाला स्वच्छ स्नान घालून घ्यायचं आहे. ते मूळ स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. यानंतर हे जे मूळ आहे हे तुम्हाला तुमच्या घरातील जे तुमचं देवघर आहे त्या देवघरात एक छोटी प्लेट वगैरे ठेवायची आहे, त्यामध्ये हे मूळ ठेवायचं आहे. या मुळाचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं, 2-4 अक्षदा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर उदबत्ती प्रज्वलित करून ती त्या मुळाला ओवाळून घ्यायची. त्यानंतर देवघरात ठेवलेला दिवा ओवाळून घ्यायचा. आता हे मूळ जागृत करायचं. आयुष्यातील इडापिडा दूर होण्यासाठी त्या मुळाला प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील सर्व इडापिडा, संकट, क्लेश, कलह दूर होऊ दे. आजपासून माझ्या आयुष्यातील सर्व वाईटाचा नाश होऊ दे आणि माझ्या जीवनामध्ये अखंड स्वरूपाने सुख समृद्धी येऊ दे. माझ्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची भरभरून प्रगती होऊ दे, असं पूर्ण तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हे जे लिंबाचं मूळ आहे हे तुम्हाला तिथून उचलून एका काळ्या रंगाच्या वस्त्रात बांधायचं आहे. काळं जर कागद असेल तुमच्याकडे, काळ्या रंगाचा कागद, तर तुम्ही त्याच्यात हे मूळ ठेवलं तरीही चालेल. समजा काळं वस्त्र किंवा कागद नसेल तर तुमच्याकडे दुसरा जो कुठला कापड किंवा कागद असेल सफेद सोडून, तर तुम्ही त्यामध्ये हे मूळ ठेवलं तरीही चालेल. आताच किंक्रांतीपासून हे लिंबाचं अभिमंत्रित केलेलं मूळ तुम्हाला अखंड स्वरूपाने आपल्यासोबत ठेवायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला पूर्ण यश मिळत नाहीये, मनासारखं होत नाहीये, भरभरून प्रगती होत नाहीये, तोपर्यंत तरी हे मूळ तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचं आहे. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल, म्हणजे एका महिन्यात, 15 दिवसात, 21 दिवसात, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हे मूळ मी ठेवलं आणि खरंच माझं हे काम पूर्णत्वास गेलं, जी माझी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झाली, तर त्या दिवशी हे मूळ जे आहे ते लिंबाच्या झाडाखाली टाकून यायचं आहे. हा पहिला उपाय. <clears throat> त्याच्यानंतरचा दुसरा उपाय, जे दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे काळा चिंचोका. काळ्या रंगाची जी चिंच असते त्यामध्ये चिंचोके असतात. आता कुठेही तुम्हाला किराणा दुकान, मॉल, आर्ट तिथेही मिळून जातील. तर काळ्या रंगाचा चिंचोका तुम्हाला 2 काळ्या रंगाचे चिंचोके घ्यायचे आहेत आणि हे 2 काळ्या रंगाचे चिंचोके तुम्हाला देवघरामध्ये अभिमंत्रित करून ते आज किंक्रांतीपासून तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहेत. जर आज हा काळा चिंचोका तुम्ही अभिमंत्रित करून स्वतःजवळ ठेवला तर नेहमी वाईट शक्तींपासून तो तुमचं संरक्षण करेल. कारण चिंच तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल, आपल्या आजी किंवा आई सांगते की आता रात्र झाले चिंच खाऊ नको, लक्ष्मी श्राप देते. रात्र झाले चिंच कुणाला देऊ नको, म्हणजे चिंच चिंचोका एकच, ते कुणाला देऊ नको, लक्ष्मी नाराज होते. म्हणजे चिंचेत लक्ष्मीचा वास असो तर चिंचोका हा नकारात्मकता दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. जसे आज किंक्रांतीपासून हे 2 चिंचोके तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात कराल, तुमच्या आयुष्यातील सर्व बाधा, इडापिडा, अवलक्ष्मी, नकारात्मकता सगळं तुमच्या आयुष्यातून दूर होईल आणि तुमच्याकडे नेहमी लक्ष्मीची प्राप्ती राहील. यानंतरची तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे मोरपंख. मोरपंख जे दैवी तत्वाचा एक भाग समजलं जातं. मोरपंख असं असतं जे तोडूनही जिवंत राहतं. मोर हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. मोर हे दैवी चक्र प्रभावी करण्यासाठी सर्वात प्रभावी आहे. हेच मोरपंख आपल्या घरात वगैरे असेल तरीही चालेल. हे मोरपंख तुम्हाला आज मकर संक्रांतीच्या किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे आणि लाल रंगाच्या वस्त्रात बांधलेलं हे मोरपंख तुमची मुलं असतील तर तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या ज्या नोटबुक असतात त्याच्यात ठेवू शकतात. तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर तुम्ही त्याच्यात ठेवू शकतात. तुम्ही गृहिणी घरीच असाल तर हे मोरपंख तुम्ही तुमच्या तिजोरीत हे ठेवलं तरीही चालेल. याने नेहमी बरकत राहील, वाईट शक्तींपासून संरक्षण होईल आणि नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये शुभ आणि सर्व काही चांगलं जे आहे हेच घडत राहील. बघा, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. आता एक शेवटची गोष्ट सांगते तुम्हाला, चौथी गोष्ट. ही जी चौथी गोष्ट जी आहे ती आपल्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला सहज मिळून जाईल. ती म्हणजे तुम्हाला आज किंक्रांतीच्या दिवशी आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही सफेद म्हणजे पांढऱ्या रुईचं जर मूळ भेटलं, पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, पांढरी रुई जी नकारात्मकता, बाधा, रोग, व्याधी हे सर्वांना दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी मानली जाते. भूत प्रेत बाधा असेल तर त्या सगळ्या वाईट शक्तींना नष्ट करण्यासाठी पांढरी रुई खूप प्रभावी मानली जाते. हीच पांढरी रुई तुम्हाला हीच पांढरी रुई तुम्हाला आजच्या दिवशी फूल असेल, पान असेल, त्याचं मूळ असेल, खोड काहीही चालेल, एक छोटासा रुईचा भाग तुम्हाला आज आपल्या घरी आणायचा आहे. आणलेली ही पांढरी रुई जी आहे ती सफेद रंगाच्या वस्त्रात तुम्हाला बांधायची आहे. तयार केलेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला आज किंक्रांतीपासून आपल्या देवघरात ती तिजोरीत किंवा स्वतःच्या जवळ नाही ठेवायची, तर आज किंक्रांतीपासून सलग 21 दिवस न हलवता ती आपल्या देवघरात ठेवून द्यायची. सलग 21 दिवस जर तुम्ही आपल्या देवघरामध्ये ही पांढरी रुई सफेद रंगाच्या कापडात बांधून ठेवली तर या 21 दिवसांमध्ये तुमच्या घराला लागलेली पूर्ण नजर निघून जाईल. बाधा, इडापिडा, वाईट शक्ती यांपासून तुमच्या घराचं संरक्षण होईल आणि घरामध्ये सगळं शुभ आणि अत्यंत चांगलं होईल. खूप साधे सोपे उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.